ऐतिहासिक वारसा स्थळांच्या यादीत पन्हाळगडाचा समावेश करण्याचा निर्णय घेतला आहे. त्यासाठी स्वच्छतेबरोबरच पन्हाळगडाचं ऐतिहासिक महत्त्व सांगणाऱ्या इमारतींची जपणूक करण्यावर भर दिला जाईल, असं जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी सांगितलं. पन्हाळगडाचं नाव वारसा स्थळांच्या यादीत समाविष्ट करावं याबाबतचा प्रस्ताव बनवण्यासाठी पन्हाळगडाची पाहणी करण्यासाठी जिल्हाधिकाऱ्यांनी भेट दिली, त्यावेळी ते बोलत होते.
वारसा स्थळांच्या यादीत पन्हाळगडाच्या समावेशासाठी शासनामार्फत प्रस्ताव दाखल करण्यात येणार आहे. त्या दृष्टीनं पाहणी करण्यासाठी युनेस्कोची टीम येत्या ऑगस्ट किंवा सप्टेंबर महिन्यात पन्हाळ्याला भेट देणार आहे. त्या अनुषंगानं जिल्हाधिकाऱ्यांनी शनिवारी पन्हाळगडाला भेट दिली. पन्हाळ्यावर आजही अनेक ऐतिहासिक इमारती सुस्थितीत आहेत. यामुळंच वारसा स्थळांच्या यादीत पन्हाळगडाचा समावेश होत असल्याचं जिल्हाधिकारी म्हणाले. प्रस्तावात गडाचं वैभव, ऐतिहासिक इमारती, गडावरील छत्रपतींच्या वास्तव्याचा ठेवा, ऐतिहासिक आणि पौराणिक महत्त्व विशद केलं जाणार आहे. त्यासाठी भारतीय पुरातत्व विभागानं पन्हाळगडाला वैभव देण्याची योजना आखली आहे. पन्हाळगडाचं सुशोभीकरण आणि विविध योजना राबवताना स्थानिक लोकांना सहभागी करून घेतलं जाईल, तसंच हानिकारक ठरणारी अनधिकृत अतिक्रमणं प्राधान्यानं हटवली जातील, असंही जिल्हाधिकाऱ्यांनी सांगितलं. यावेळी पन्हाळ्याच्या तहसीलदार माधवी शिंदे, नगरपालिकेचे मुख्याधिकारी चेतन माळी, सार्वजनिक बांधकाम विभागाचे अभियंता अमोल कोळी, पुरातत्वचे मोनो प्रजापती, अशफाक गार्दी, माजी उपनगराध्यक्ष रवींद्र धडेल, माजी नगराध्यक्ष आसिफ मोकाशी, विजय पाटील यांच्यासह अधिकारी आणि नागरिक उपस्थित होते.